छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करून भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे आणि आमचे गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या स्मृतीस वंदन करून या पंचवीस ठाणे लोकसभा मतदारसंघाच्या या प्रचार सभेला उपस्थित असलेले सन्माननीय माजी मुख्यमंत्री आणि शिवसेनेचे पक्षप्रमुख आदरणीय उद्धव ठाकरे साहेब, सन्माननीय आमचे शिवसेनेचे नेते आदरणीय संजय राऊत साहेब, त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असलेल्या आमच्या सुप्रियाताई सुळे मॅडम आणि सन्माननीय मुझफ्फर हुसेन साहेब, जितेंद्र आव्हाड साहेब आणि या मंचावर असलेले सर्व मान्यवर, सर्व पक्षाचे कार्यकर्ते, पदाधिकारी आणि समोर बसलेले सर्व निष्ठावंत कार्यकर्ते, बंधू आणि भगिनींनो, सर्वप्रथम मी या ठिकाणी एवढ्या मोठ्या संख्येने आपण सर्व पक्षाचे कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित राहिल्याबद्दल आणि आपण जी गेले दोन महिन्यापासून इंडिया महाविकास आघाडीच्या माध्यमातून या ठिकाणी जी एकजूट दाखवली आणि त्यामुळेच या ठिकाणी आज ही जाहीर सभा या ठिकाणी होत आहे. गेल्या दहा वर्षामध्ये मला वाटतं या ठाणे लोकसभेचा खासदार म्हणून काम करत असताना जवळजवळ नऊ हजार चारशे चौऱ्याण्णव कोटी या ठिकाणी केंद्राचा निधी या ठाणे असेल, नवी मुंबई असेल, मीरा भाईंदर असेल या शहरामध्ये या विविध विकासाच्या कामासाठी या इथे आणला गेला. त्याचबरोबर या जे नवीन ठाण्याचं रेल्वे स्थानक आहे, ज्यावेळेला दोन हजार चौदाला मी निवडून आल्यानंतर पहिल्या पहिल्यांदाच पार्लमेंटमध्ये या मी महापौर असताना एक विजन डॉक्युमेंट त्या ठिकाणी काही केलं होतं आणि त्या विजन डॉक्युमेंटमध्ये या जवळजवळ सात ते आठ लाख लोकं या ठिकाणी रेल्वेने प्रवास करत असतात जीव मुठीत घेऊन, आणि त्याकरता ठाणे आणि मुलुंडच्या इथे रेल्वे स्टेशन असावं असं त्या रिपोर्टमध्ये म्हटलं होतं आणि त्याचा पाठपुरावा करून मी पार्लमेंटमध्ये ही परिस्थिती त्या ठिकाणी सांगितल्यानंतर त्यावेळचे रेल्वेमंत्री सुरेश प्रभू यांनी पुढच्या रेल्वे बजेटमध्ये या ठाणे आणि मुलुंडच्या दरम्यानच्या रेल्वे स्टेशनला मंजुरी दिली. स्वतः ते ठाण्यामध्ये आले होते आणि ऐतिहासिक अशी या ठाणे शहराचे निकट असलेला सर्वात मोठा महत्त्वाचा जो क्षण होता त्याचं काम तीन ते चार महिन्यापूर्वी सुरू झालं. पण याचं क्रेडिट राजन विचारेला मिळणार होतं म्हणून आमच्या मिंदेंनी त्या ठिकाणी मला क्रेडिट मिळालं मिळू नये म्हणून त्या ठिकाणी पत्रे लावून आतमध्ये काम करू सुरू केलं. परंतु लोकांना माहिती आहे की या ठाणे लोकसभेचा खासदार या नात्याने या रेल्वे स्टेशनसाठी केलेला पाठपुरावा, पार्लमेंटमध्ये त्याचा केलेला पाठपुरावा आणि त्याला आणलेली मंजुरी रेल्वे मंत्री या ठिकाणी ठाण्यामध्ये सुद्धा आले होते आणि त्या रेल्वे स्टेशनचं काम आता सुरू झालं आहे. दोन हजार पंचवीसला या ठाणे रेल्वे स्टेशनचा नवीन जी जा त्या ठिकाणी स्टेशन होतं आहे ते काम पूर्ण होणार आहे. त्याचबरोबर ठाणे येथे ऐतिहासिक असं रेल्वे स्टेशन आहे. त्या ऐतिहासिक अशा रेल्वे स्टेशनचं तुम्ही जर बघितलं असेल त्या ठिकाणी मल्टी मॉडेल हब या ठिकाणी आपण त्या ठिकाणी मांडलेलं होतं आणि त्या मल्टी मॉडेल हबच्या धर्तीवरती मला वाटतं एअरपोर्टच्या धर्तीवरतीच हा प्रोजेक्ट त्या ठिकाणी मंजूर झालेला आहे आणि त्यासाठी सुद्धा या ठिकाणी मंजुरी मिळाल्यानंतर ते सुद्धा काम या ठिकाणी सुरू होणार आहे. आणि तुम्ही बघितलं असेल आज या ठिकाणी जे नवीन स्टा स्टेशन होणार आहे त्यासाठी श्रीस्थानक नाव देण्यात यावं यासाठी सुद्धा आपण मागणी केलेली आहे. स्मार्ट सिटी अंतर्गत या ठाणे शहरामध्ये विविध योजना अंतर्गत मला वाटतं या ठिकाणी स्मार्ट सिटीच्या यादीमध्ये ठाणे शहर यावं यासाठी तीन वर्ष सातत्याने प्रयत्न केले असता या ठिकाणी चौथ्या वर्षी या ठाणे शहराचा स्मार्ट सिटीमध्ये मान्यता मिळाली दोन हजार सोळाला आणि आज या अंतर्गत त्या ठिकाणी ठाणे रेल्वे स्टेशन स्थानक सॅटिस टू आणि तलावांचं संवर्धन या ठिकाणी यासाठी निधी मिळाला. हे करत असताना सॅटिस टूमध्ये कोपरी येथे आपण मागणी केली होती आणि दोनशे साठ कोटीला त्यासुद्धा मान्यता मिळाल्यानंतर त्या ठिकाणी ठाणे स्टेशन ते गुरुद्वारा या ठिकाणी फ्लायओव्हरचं काम सुरू झालेलं आहे आणि येत्या काही दिवसामध्ये ते पूर्ण होणार आहे. त्याचबरोबर या तुम्हाला माहितीच असेल की ठाणे शहर एक तलावांचं शहर आहे. या तलावांच्या शहर शहरामध्ये या ठिकाणी सिंगापूरच्या धर्तीवरती लेक सिटी असा जागतिक दर्जा या ठिकाणी वन फेसमध्ये आपण कामसुद्धा त्याचं पूर्ण केलं आणि ते करत असताना दुसऱ्या फेसमध्ये त्या ठिकाणी या विकास निधी त्या ठिकाणी मंजूर केल्यानंतर जाणून बुजून त्या ठिकाणी काम थांबवलं गेलं. अशा तुम्ही लोकांना या ठिकाणी तुम्ही निवडून देणार आहेत का, हा सुद्धा प्रश्न आपल्यासमोर आपण मांडतो. त्याचबरोबर दिघा स्टेशन माझ्या आयुष्यातलं सर्वात मोठा असा क्षण असेल की या दिघा स्टेशन नवीन स्टेशन त्या ठिकाणी गेल्या दहा वर्षात सातत्याने पूर्ण करून मान्य पक्षप्रमुख उद्धव ठाकरे साहेबांच्या भूमिपूजन त्या ठिकाणी झालं होतं. परंतु हे काम सातत्याने मागणी केल्यानंतर ते काम पूर्ण झालेलं आहे आणि त्याचं लोकार्पण सुद्धा झालेलं आहे. त्याचबरोबर ठाणे शहराला लागलेला खाडी किनारा लक्षात घेता या ठिकाणी जलवाहतूक प्रकल्प या ठिकाणी आपण राबवला होता. ठाणे, नवी मुंबई आणि मीरा भाईंदर येथल्या तीन शहरांना हा प्रकल्प एक महत्त्वाचा असा प्रकल्प ठरणार आहे आणि त्यासाठी सुद्धा ते आपण प्रयत्न आपण करतोय. भाईंदर ते वसई रोरो सेवा त्या ठिकाणी सुरू केलेली आहे. तुम्ही बघितलं असेल भाईंदरला जा वसईला जाण्याकरता जवळजवळ दोन तास लागतात, परंतु दहा ते पंधरा मिनिटामध्ये रोरो सर्व्हिस भाईंदर टू वसई या ठिकाणी काम पूर्ण झालेलं आहे आणि त्याची लोकार्पणसुद्धा आपण केलेलं आहे. त्याचबरोबर तुम्ही बघितलं असेल साकेत ते गायमुख गेले कित्येक वर्षापासून हा प्र प्रकल्प रखडला होता. वन पॉईंट नाईन किलोमीटरच्या या एअरफोर्सच्या जमिनीवरती सातत्याने तेरा वर्ष आपण प्रयत्न करत होतो. सातत्याने दहा वर्ष त्या ठिकाणी तीन रेल्वे मंत्री, रक्षामंत्री त्या ठिकाणी बदलले आणि त्यांच्याकडे सातत्याने मागणी केल्यानंतर मला वाटतं पर्रीकर साहेबांनी या याला मान्यता दिली आणि या सर्वात महत्त्वाचा प्रकल्प म्हणजे आज घोडबंदरवासी जे आहेत आपल्या ठाणे शहरातले त्यांना यापासून वाहतूक कोंडीपासून त्यांना मुक्ती मिळणार आहे आणि हा प्रकल्पसुद्धा येत्या काही दिवसामध्ये सुरू होणार आहे. त्याचबरोबर ऐरोली ते का काटई हा दोन हजार आठशे कोटीचा प्रकल्प या ठिकाणी कामं पूर्ण होत आलेला आहे आणि पाच सहा महिन्यामध्ये ते सुद्धा त्या ठिकाणी सुरू होणार आहे. अशा पद्धतीने या ठाणे शहराचा असेल, नवी मुंबई असेल, त्याचबरोबर मीरा भाईंदरमधले सर्वात महत्त्वाचे असे प्र स्टे प्रश्न असतील जे केंद्र सरकारच्या माध्यमातून असेल, राज्य सरकारच्या माध्यमातून असेल, त्याचबरोबर महानगरपालिकेच्या माध्यमातून असेल, हे सर्व प्रकल्प करण्याचं काम गेल्या दहा वर्षामध्ये आपण केलेलं आहे. आणि मला खात्री आहे की येणाऱ्या या निवडणुकीमध्ये या ठाणे, मीरा भाईंदर आणि या नवी मुंबई या सर्व तिन्ही शहरातल्या लोक या ठिकाणी मतदार जे आहेत या दहा वर्षात केलेल्या कामाच्या जोरावरतीच मला तिसऱ्यांदा या ठाणे लोकसभेचा खासदार म्हणून निवडून देतील असा विश्वास या ठिकाणी मी, मी व्यक्त करतो. साहेब, एकच सांगतो, आता जे आव्हाड साहेबांनी सांगितलं, मला वाटतं थोडे दिवस शांत होतं, परंतु आता इलेक्शन सुरू झालेले आहेत. कार्यकर्त्यांवरती खोट्या केसेस दाखल करायचं काम त्यांच्या माध्यमातून चालू आहे. आजच आमच्या महिला पदाधिकारी त्या ठिकाणी त्या मस्केच्या वार्डामध्ये त्या ठिकाणी काम चांगलं करतात, घरोघरी जाऊन प्रचार करतायत आणि त्या कार्य कार्यकर्त्याच्या महानगरपालिकेचे अधिकारी आणून त्या ठिकाणी तोडण्याचं त्यांनी जे काम केलेलं आहे, मला वाटतं या महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना पण सांगू इच्छितो की आज तुम्ही ज्या पद्धतीने हे काम करताय तर नक्कीच या ठिकाणी तुमच्या नोकरी पण तुम्ही सांभाळा असा या ठिकाणी मी त्यांना इशारा देत आहे. आज तुम्ही बघितलं असेल धर्मवीर नावाचा पिक्चर काढला या मंडळी आणि तुम्ही बघितलं असेल नऊ वर्ष झाले त्या पिक्चरला आणि सातत्याने तुम्ही बघितलं असेल त्या आत्ता चार पाच दिवसापूर्वी सांगितलं की हा धर्मवीर पिक्चर मी जो काढलेला होता त्यामध्ये काहीतरी खोटं दाखवलेलं आहे. अरे तुम्ही लोकांना उल्लू बनवण्याचं काम करतायत. ज्या शिवसैनिकांनी, ज्या दिघे साहेबांनी, ज्या हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी या या जवळजवळ छप्पन वर्ष या ही एकोणीसशे सहासष्ट साली ही शिवसेना स्थापन केल्यानंतर ज्या पद्धतीने आज ही संघटना मराठी माणसाच्या न्यायकासाठी, सर्वसामान्यांच्या न्यायकासाठी ही संघटना त्या ठिकाणी काम करत असताना आज जो तुम्ही जे काम केलेलं आहे, ज्या मतदारांच्या त्याचबरोबर पक्षप्रमुखांच्या विश्वासघात केलेला आहे, मला वाटतं ही जनता या निवडणुकीमध्ये तुम्हाला त्याची जागा नक्कीच दाखवतील असा विश्वास या ठिकाणी मी व्यक्त करतो. त्याचबरोबर जे आता उमेदवार आहेत, या उमेदवारांचे प्रताप साहेब भरपूर आहेत. या या ठाणे महापालिकेमध्ये साहेब पाच हजार दोनशे पन्नास कोटीचं बजेट आहे आणि आज या महापालिकेला लुटून खाल्लं साहेब अडीच वर्षामध्ये. आज जवळजवळ या महापालिकेमध्ये तुम्ही बघितलं असेल परिवहन व्यवस्था ढेपाळलेली आहे. नुकतेच कळवा हॉस्पिटल होतं, त्या कळवा हॉस्पिटलमध्ये एका रात्रीत अठरा जणांचा मृत्यू पावला. परिवहन सेवा आहे, त्या परिवहन सेवेला सुद्धा ज्या परिवहन सेवेचे सल्लागार म्हणून त्या ठिकाणी मुख्यमंत्री आहेत, त्या ती परिवहन सेवा स्व जी आहे ती सुद्धा आता शेवटचा घटक त्या ठिकाणी मोजते. आणि तुम्ही बघितलं असेल परिवहन सेवेमध्ये जवळजवळ बाराशे पन्नास कर्मचाऱ्यांचं गेल्या बारा वर्षापासून देणं त्या ठिकाणी बाकी आहे. अशा पद्धतीने या ठाणे महापालिकेला संबंध जो कारभार आहे ती गोल्डन गँगचा प्रमुख या ठिकाणी मला वाटतं उभा आहे. या ठाणेकरांना सर्व माहिती असेल की या कशा पद्धतीने या ठाणे महापालिकेला लुटण्याचं काम या माध्यमातून केलेलं आहे. साहेब आता इलेक्शन आता आहे, या इलेक्शनमध्ये सुद्धा बघितलं असेल इलेक्शन फंड गोळा करण्यासाठी या ठाण्यातल्या व्यापारी, त्याचबरोबर आमचे ज्वेलर्स असतील, मोठे छोटे मोठे उद्योजक असतील, त्यांना धमकवण्याचं काम चालू आहे साहेब. आणि त्या ठिकाणी त्या ठिकाणी पैसे उकळण्याचं काम चालू आहे. मला वाटतं मी या ठाण्यातल्या व्यापाऱ्यांना सांगू इच्छितो की तुम्ही फक्त ही वीस तारीख जाऊ द्या, चार तारखेला हा निर्णय आल्यानंतर या व्यापाऱ्यांना आम्ही दिलासा देण्याचं काम नक्कीच या माध्यमातून आपण करू. आज तुम्ही बघितलं असेल आज आमच्या या ठिकाणी गुजराती बांधव या ठिकाणी राहतात. आज तुम्ही बघितलं असेल सूरज परमार केस, या सूरज परमार केसमध्ये सुद्धा या ठिकाणी ज्यांची नावं आहेत आज ते या इलेक्शनला उभे आहेत. हा गुजराती समाज विसरलेला नाही आणि या गुजराती समाजाला न्याय देण्याचं काम या शिवसेनेच्या माध्यमातून, महाविकास आघाडीच्या माध्यमातून आम्ही नक्कीच देऊ. आणि जनता ही ब-, उघड्या डोळ्यांनी बघते आणि नक्की खात्री आहे की या निवडणुकीमध्ये त्यांची जागा त्यांना दाखवली जाईल. आणि मी आपल्याला विनंती करतो की आपण या ठाणे लोकसभेचा खासदार म्हणून तिसऱ्यांदा मला लोकसभेचा, अ, या खासदार म्हणून निवडून द्याल असा विश्वास या ठिकाणी व्यक्त करून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.